भारतीय इतिहासात आणि संत साहित्यात रविदास महाराज यांना आदराचं स्थान आहे. चौदाव्या शतकातील संत रविदास यांची आज सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी साजरी झाली. शिवाजी विद्यापीठासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं संत रविदास महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. संत रविदास महाराज यांचा जन्म चौदाव्या शतकातील असून त्यांनी मांडलेले समतेचे विचार आजही मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहेत. चर्मकार समाजाचे ते दैवत मानले जातात. या थोर व्यक्तिमत्वाची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती सुभाषनगरमध्ये सर्व धर्मियांच्या वतीनं साजरी करण्यात आली. प्राचार्य डॉक्टर योगेश साळे यांच्या हस्ते संत रविदास यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते अतुल शेटे यांनी संपादित केलेल्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर भूपाल शेटे उपस्थित होते. तर भारतनगर साळुंखे पार्क इथं धम्मचक्र बुद्धविहार संस्थेच्या वतीनं सोमनाथ घोडेराव यांचं संत रविदास महाराज यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान झालं. यावेळी दिलीप खर्जे, विलास पवार, धर्माजी कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं संत रविदास महाराज यांची जयंती साजरी झाली. या सेलचे अध्यक्ष अनिल कामत यांनी रविदास महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. यावेळी विजय जाधव, राहुल चिकोडे, प्रवीण शिंदे, प्रसाद पाटोळे, रणजित औंधकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दीपक खांडेकर आणि कार्यकर्त्यांच्या वतीनंही संत रविदास यांना अभिवादन करण्यात आलं.